नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात टॉपचं टॉनिक कोणतं आहे जे आपण आपल्या पिकांवरती वापर करून त्याच्या माध्यमातून आपल्या पिकाला भरपूर फुलं लागतील, त्याचबरोबर भरपूर फळांची संख्या लागेल, असं कोणतं टॉनिक आहे की जे टॉप 1 नंबरवरती आहे? शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिक सध्या टॉप 1 नंबरवरती आपण पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, हे एक प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे जे आपल्या पिकांना वाढीसाठी मदत करतं, ज्याच्या माध्यमातून फुलं, नवीन अंकुर आणि फळांची जास्त प्रमाणात आपल्याला वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीच्या ॲम्बिशन या टॉनिकमध्ये मुख्य 3 घटक असतात. यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे, त्याचबरोबर फुल्विक ॲसिड आहे आणि मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा यामध्ये आहेत. त्यामुळं आपल्या पिकाला इतर टॉनिकपेक्षा खूप चांगला रिझल्ट दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, जो ॲमिनो ॲसिड असतो तो घटक आपल्या पिकाला वाढीसाठी चालना देतो, त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण करण्यासाठी मदत करतो, फुलं आणि फळांची स्थापना करण्यासाठी मदत करतो, त्याचबरोबर पोषक तत्व खेचून घेण्यासाठी मदत करत असतो, अजैविक ताण यासाठी आपल्या पिकाला स्ट्रॉंग बनवत असतो. त्याचबरोबर फुल्विक ॲसिड हे आपल्या पिकांच्या पेशींना मजबूत बनवायचं काम करतं, त्याचबरोबर अजैविक ताण सहन करण्यासाठी आपल्या पिकाला मदत करत असतं. त्याचबरोबर तिसरा जो घटक आहे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट्स, हे आपल्या पिकांना सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासू देत नाही, कारण याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, झिंक, लोह, मॅंगनीज, मॉलिब्डेनम, कॉपर, बोरॉन या प्रकारची सूक्ष्म पोषक तत्व उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये अजून बरेच टॉनिक आहेत, परंतु या इतर टॉनिकमध्ये हे तीनही घटक आपल्याला पाहायला मिळत नाहीत. शेतकरी मित्रांनो, बायर ॲम्बिशन टॉनिकचा वापर आपण आपल्या शेतातील सर्व पिकांवरती करू शकता. एकतर पहिल्या वेळेस आपण वाढीच्या अवस्थेमध्ये फवारणी करू शकता किंवा फुलं निघताना फवारणी करू शकता किंवा फुलांमध्ये सुद्धा फवारणी करू शकता. फळांचा रंग हा आकर्षक येतो, त्याचबरोबर छोटी फळं असतील तर लवकरात लवकर मोठी होण्यासाठी याचा वापर आपण करू शकता. त्याचबरोबर हे टॉनिक आपण इतर कीटकनाशकं, बुरशीनाशकं, त्याचबरोबर NPK विद्राव्य खतं आणि इतर टॉनिक बरोबर मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा डोस काय? तर शेतकरी मित्रांनो, याचा फवारणीसाठी डोस हा प्रति 15 लिटर पाण्यासाठी 30 ते 40 मिली, त्याचबरोबर प्रति एकर क्षेत्रामध्ये 200 ते 400 मिली आपण याची फवारणी आपल्या पिकांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये याची किंमत जर पाहिली तर 500 mlची बॉटल आपल्याला 550 रुपयाच्या आसपास मिळू शकते.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.